काहीतरी हेल्दी खायचं आहे, स्वस्त आणि मस्त ते पण ना. तर चला तर ही रेसिपी आपण बनवूया. तर इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे मी, कटिंग करून घेतलेला आहे, त्याची साल पण काढून घेतलेला आहे आणि एक बीट पण घेतलेला आहे, बीटाची पण साल काढून घेतलेले आहे. आणि आता दोन्ही पण आहे ना आपण किसून घेणार आहोत. हे पहा, ह्या पद्धतीने किसून घ्यायचं आहे आणि आहे ना दोन्ही पण एकत्र मिक्स पण करायचं आहे. छानपैकी आहे ना असं भन्नाट चव लागते ना मैत्रिणींनो की बस रे बस. आणि कलर पण तर इतकं छान येतो ना. तर असे छोटे छोटे रेसिपी तुम्हाला आवडत असेल ना तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. आणि हो, ज्या ताईदादांनी आजपर्यंत फॉलो केलेलं आहे ना त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आता हे दोन्ही एकत्र मिक्स केलेलं आहे, त्याच्यामध्ये ना एक वाटी ना आपण बेसन पीठ ॲड करायचं आहे, एक वाटी ना बाजरीचं पीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि हो एक वाटी गव्हाचं पीठ पण ॲड करायचं आहे बरं का. त्याच्यामुळे ना चव अजूनच भन्नाट येते. हे पहा, आणि आता याच्यासाठी मसाला पाहिजे ना हो, तर मग हिरवी मिरची आणि लसूण छानपैकी मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत आणि ते पण त्याच्यात ॲड करणार आहोत. आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडंसंच पाणी ॲड करायला लागणार आहे बरं का, कारण आहे ना बीट आणि भोपळा याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आहे ना आधी आपण पीठ आहे ना कालवून घ्यायचं आहे आणि लागलं तर थोडं थोडं पाणी ॲड करून आहे ना छान घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे एक. हे पहा, ह्या पद्धतीने छानपैकी गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे आहे ना छोटेसे बॉल करायचे आणि एक कपडा घ्यायचा आहे स्वच्छ धुतलेला आणि त्याच्यावर थोडंसं पाणी ॲड करून हे गोळे आहे ना छानपैकी थापून घ्यायचे आहे पातळसर. हे पहा, ह्या पद्धतीने हाताने छान मस्तपैकी असे पातळसर थापून घ्यायचे आहे. चवीला खूप भन्नाट लागतात. हे पहा, कलर पण किती सुंदर आला आहे आणि पौष्टिक तर खूपच आहे. आता याच्यात आहे ना छोटे छोटे असे आपण होल करणार आहोत. तर होल करण्याचं कारण एवढंच मैत्रिणींनो की त्याच्यामधून आहे ना आपण तेल सोडलं की आहे ना छानपैकी असे खरपूस पण छान भाजले जातात, त्यासाठी आपण होल पाडायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने मस्तच. आता तेल वरून सोडायचं आहे आणि झाकण ॲड करायचं आहे. ह्या होलामध्ये थोडं थोडं तेल सोडलं की छानपैकी खरपूस असा आपला पराठा भाजतो. हे पहा, किती सुंदर असा हा पराठा तयार झालेला आहे. असे छोट्या छोट्या रेसिपी आवडत असेल ना तर चॅनल नक्की फॉलो करा आणि हो, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. किती सुंदर असा कलर पण आलेला आहे, हेल्दी पण आहे आणि हे जे आहेत ना ते ठेचा आणि लोणच्यासोबत एक नंबर.